नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसापासून झी मराठीच्या टी आर पीत मोठी वाढ होताना दिसते. यामध्ये तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत सध्या लगीनघाई सुरू आहे. त्याचाच परिणाम या मालिकेच्या टी आर पीवर होताना दिसतोय. या मालिकेला सध्या चांगला टी आर पी मिळतोय. मात्र यामध्ये देवमाणूस मधला अध्याय ही मालिका मात्र झी मराठीच्या टॉप फायमधून बाहेर पडली आहे. तर बघूया त्रेचाळीसव्या आठवड्याची म्हणजेच पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमधील झी मराठीवरील मालिकांचा टी आर पी रिपोर्ट. या यादीमध्ये आठव्या स्थानी आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन आहे. या मालिकेच्या टी आर पी तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर सातव्या स्थानी आहे तुला जपणार आहे ही मालिका. या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट दोन पॉईंट दोन आहे. या मालिकेच्या टी आर पीत कुठलाही बदल झाला नाही. तर सहाव्या स्थानी आहे देवमाणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट दोन पॉईंट सात आहे. या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट देखील दोन पॉईंटने वाढला आहे. तर पाचव्या स्थानी पोहोचली पारू ही मालिका. याचाही टी आर पी दोन पॉईंट सातच आहे. मात्र या मालिकेच्या टी आर पीत सहा पॉईंटनी वाढ झाली आहे. तर चौथ्या स्थानी आहे तारिणी ही मालिका. याचा टी आर पी तीन आहे. याचाही टी आर पी दोन पॉईंटने वाढला आहे. तर वीण दोघातली ही तुटेना ही मालिका तिसऱ्या स्थानी असून या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट दोन आहे. या मालिकेच्या टी आर पीत तब्बल पाच पॉईंटनी वाढ झाली आहे. तर दुसऱ्या स्थानी आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट चार आहे. या मालिकेच्या टी आर पीत चार पॉईंटनी वाढ झाली आहे. तर पहिल्या स्थानी कायम आहे कमळी ही मालिका. या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट सहा आहे. या मालिकेच्या टी आर पी रिपोर्टमध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेने कुठलीही वाढ झाली नाही. तर असा आहे झी मराठीच्या मालिकांचा टी आर पी रिपोर्ट. या टी आर पी रिपोर्टनुसार वीण दोघातली ही तुटेना या मालिकेला सध्या चांगला टी आर पी मिळतोय. तर झी मराठीवरील या टॉप एट मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.